नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर आज या प्लॉटला शेतकरी मित्रांनो पंचावन्न दिवस पूर्ण होते. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की ढगाळ वातावरण आहे आणि थंडी पडून राहिली, म्हणजे कसे धुवारी पडून राहिली. या धुवारीमुळे होणाऱ्या या फुलांचं, आपल्या हरभरा फुलांचं नुकसान होत आहे शेतकरी मित्रांनो. मी काल दाखवलेलं होतं, हे बघा, हे जे असं फुलं आहे, हे बघा गळून राहिलेलं आहे. हे बघा, हे धुवारीचं इफेक्ट आहे. या धुवारीमुळे आपलं अशा कळीचं फुलाचं नुकसान होत आहे, गळत आहे. आणि ओलीत पण झालेलं आहे आपलं, म्हणजे दुसरा फेर ओलताचा गेलेला आहे. आणि आपली जे हरभऱ्याची अवस्था आहे आता फुल धरून वाढत आहे हरभरा, म्हणजे याची ब्रँचेस ब्रँचेस पण वा वाढत आहे आणि फुल पण वाढत आहे. त्याच कारणानं आपण याच्यावर फवारणी घेत आहे आणि अळी पण आलेली आहे. तर असा धुवारीचा इफेक्ट नाही पडावा, आपल्या फुलाची आणि ब्रँचेसची वाढ व्हावी आणि फुल गळणार नाही याकरता आपण फवारणी घेतलेली आहे. तर आपला हरभरा बघा चांगल्या पद्धतीनं यानं बूड केलेला आहे. हे बघा, हे बघा, हे बूड आहे आणि याला ब्रँचेस पा फांद्या पा किती आल्या, एक दोन तीन हे चार. कॅमेरामॅन थोडंसं खालून, हे बघा, एक दोन तीन चार फांद्या केलेल्या आहे बुडापासून. आणि याचे जे फळफांद्या आहे, याच्या ज्या फळफांद्या आहे आता म्हणजे कशा, ह्या ज्या ब्रँचेस आहे याला जे फुलं येणार आहे तर फुलाची गळ नाही व्हावी आणि फुल पकडून राहावी यासाठी आपण खत पण देणार आहे, विद्रव खत. तर आज फवारणी आहे शेतकरी मित्रांनो, फवारणीचा दुसरा फेर आहे आपलं, दुसरी फवारणी आहे. पहिली फवारणीचा आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे मी आणि हे आपली दुसरी फवारणी. तर आपण औषध आणलेले आहे. तर हे बघा, हे इमॅमॅक्टिन आहे शेतकरी मित्रांनो, अळीसाठी ओलॉक्स इमॅमॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के ई सी कीटकनाशक रासायनिक संरचना, म्हणजे हे आंतरप्रवाही औषध आहे. तर आपल्या येणारी जी अळी आहे, म्हणजे आता प शेंडे कातरणी अळी, त्याचा नाहीसा होईल. आणि दुसरी दुसरा आहे शेतकरी मित्रांनो थायोफेनेट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू पी आंतरप्रवाही बुरशीनाशक. म्हणजे आता हेच आपलं बुरशीनाशक जर धुवारी असेल, जे आपलं फुलगड होत आहे, कडीगड होत आहे, तर त्यांना हे आपले रक्षण होईल शेतकरी मित्रांनो, तो होणार नाही. आणि दुसरं आहे खत, हे बघा, बारा एकसष्ट शून्य ह्या खताचा वापर आपण याच्यासाठी करत आहोत. आता जे आपली हरभऱ्याची जे अवस्था आहे, वाढीव अवस्था आहे, वाढीव अवस्थेमध्ये आपण ह्या खताची वाप वापर करत आहे. म्हणजे कसा, आता फुल पण वाढत आहे आणि ब्रँचेस पण करत आहे, म्हणजे ब्रँचेसची वाढ होत आहे, ज्या फळफांद्या राहतात त्याची पण वाढ होत आहे. म्हणजे फूल गळणार नाही, फूल पकडून ठेवणार, आपल्या हरभरा पिकावर धुवारीचा इफेक्ट होणार नाही आणि आपला फ हरभरा जो आहे चांगल्या पद्धतीने वाढ होणार. आता तुम्ही पाहतच आहे हरभरा आपण जे मी मागे सांगितलं होतं की एकट दुकट फुल सुटल्यानंतर पाणी द्यावे आणि हरभरा फुल धरून वाढेल, आणि नक्कीच हरभरा आपला वाढलेला आहे. कॅमेरामॅन इकडं हरभरा दाखवा. हे बघा, हरभरा आपला वाढलेला आहे शेतकरी मित्रांनो, पूर्ण अठरा इंचीचा सुया झाकलेला आहे. तर आता हे आपली दुसरी फवारणी. तर तुम्हाला जर ह्या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा शेतकरी मित्रांनो. आणि काही जर माझं जर काही ह्या फवारणीत काही चुकलं असेल शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आपल्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कोणती फवारणी केली आहे, तुम्ही कोणते कंटेंट वापरले आहे फवारणीसाठी, तर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्याला एकमेकाची माहिती माहिती होईल आणि आपल्या चांगल्याच प्रकारे आपण शेतकरी मित्र भरघोस उत्पन्न घेऊ शकू एकमेकाच्या माहितीद्वारे. तर शेतकरी मित्रांनो, याच सोळा लिटर पाण्यामध्ये म्हणजे आपलं पंप सोळा लिटरचा आहे आणि या लिटर पाण्यानं बारा ग्रॅम आहे एम एम ॲक्टिंगचं, हे बघा एम एम ॲक्टिंग. आणि जे खत आहे सोळा लिटर पाण्यामध्ये शंभर ग्रॅम आहे आणि दुसरं बुरशीनाशक आहे ते तीस ग्रॅम आहे. अशी आपण फवारणी करत आहोत शेतकरी मित्रांनो. तर आता औषधी बनवायला सुरुवात करूया आपण. दोन, तीन, चार.